नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे सोप्या पद्धतीत भन्नाट रेसिपी. तर चला आज मी करणार आहे उत्तप्पा, ते पण रव्यापासून. कसा करायचा ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर सर्वप्रथम हा रवा आहे, हा मी दोन तास भिजत ठेवलेला. त्याच्यानंतर हा मिक्सरमधून असा बारीक करून घेतला आहे एकदम. त्याच्यानंतर हा आहे टमॅटो, कोथिंबीर, दोन कांदे आणि एक मिरची. आणि हे आपल्याला तेल लागणार आहे, हे दोन ते तीन चम्मच आहे आणि इकडे थोडंसं मीठ. ठीक आहे, तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी मिक्स करून घेते आधी. छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आधी सगळं. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकूया. हा उत्तप्पा खूप छान होतो, तांदळाचा पण करतात पण रव्याचा पण छान होतो. त्याच्यामुळे मी रव्याचा पण करते, तांदळाचा पण करते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे छान मिक्स करून झालंय बघा. पीठ बघा कसं दिसतं एकदम मस्त. ठीक आहे, इकडे मी तवा ठेवलेला आहे तापायसाठी. ठीक आहे, तर मी आता तेल टाकते याच्यात आधी. हे बघा तेल टाकून झालंय, पीठ पण तयार आहे, तवाही तापलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकते. ठीक आहे, तर हे असं एक घ्यायचं आणि हे छोटी साईज पाहिजे असेल तर छोटी घेऊ शकता तुम्ही तुमच्या हिशोबाने. ठीक आहे, तर थोडंसं जाड वाटते आपल्याला तर हे असं पसरून घ्यायचं जेणेकरून आणि थोडंसं किंचित कडेने तेल सोडूया आपण. आता ह्याला दोन मिनटे वा शिजवून घेऊया. असं असं दोन मिनटं ठेवून द्यायचं झाकून. ठीक आहे, तयार झाल्यावर असा दिसतोय. आता आपण याला थोडंसं पलटी करूया. ठीक आहे, बघा अजिबात जळलेला नाही, काही नाही, खूप छान झालाय. आता थोडासा अजून दोन मिनटं आपण शेकून द्यायचा आणि मग आपला उत्तप्पा खायसाठी तयार आहे. हे बघा अजूनही मी करून घेते.
रव्याने काय होतं, जास्त असं छान होतं चिकटपणा आणि चांगला पण होतो उत्तप्पा. आणि मेन म्हणजे झटपट होतो. दोन तासात मी भिजत ठेवलेला आणि त्याच्यानंतर मी लगेच करायला घेतलाय बघा. आता ह्याच्यात आपल्याला दोन मिनटं झाकायला लागेल. ठीक आहे. हे बघा, हा पण छान झाला आहे. थोडासा पलटी टाकायचा आणि ह्याला तेल पण खूप कमी लागतं, जास्त तेल नाही लागत. थोड्याशाच तेलामध्ये आपण खूप सुंदर असा उत्तप्पा करू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे बघा, माझ्या मुलींसाठी मी केलंय बरं का, असं खूप सुंदर झालेत. हे बघा, दोन्ही मुली आहेत मला, दोन मुली, तर दोन्हींसाठी असं स्माइली केलंय मी. आता त्यांच्याकडे बघूया त्यांची रिएक्शन काय होते. ठीक आहे, ओके, चला. तर हे बघा, ह्या माझ्या दोन मुली आहेत. हे बघा, हे त्यांना दोघींना दिले. आता त्या टेस्ट करून पाहतात आईनी कसा केलाय. ओके, चलो,
Mm. Mm.
Thank you. आवडले तुम्हाला दोघींना?
Yes.
खरं खूप छान झाले. शांभवी, तू, मृण्मयी, चला फिनिश करा आता दोघी पण. बघा मुलं किती आवडीनं खातात असं काहीतरी नवीन बनवलं की. तर तुम्हीही कधीतरी मुलांना करून देत जावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Bye करा.
Bye. Bye.